आपला पक्ष रस्त्यावर लक्ष इकडे. ठीक होतं.
अमरेंद्र बाव ते घेऊन गेले आता खांद्यात.
सॉरी, जे पण काय ते आता झालंय सामान घेऊन.
तर आम्ही आता ठेवलो.
तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं आमच्या चॅनलवरती, ज्या चॅनलचं नाव आहे Swapnil & avi vlog. तर आज आपण चाललोय ड्रिप इरिगेशनबद्दल एक व्हिडिओ बनवायला. तर आपल्यासोबत आहेत आता अवी आणि गौरेश. तर या दोघांना घेऊन चाललोय आज आपण. तर ते हसतायत, ॲक्च्युली त्यांना असं नवीन व्हिडिओ बनवतोय त्यामुळे त्यांना हे होतंय. तर आता आपण जाणार आहोत एका दुकानामध्ये, जे हार्डवेअरचं दुकान आहे, तिथे आपण घेणार आहोत सगळं मटेरियल जे काय लागणार आहे ते, आणि आपण ते घेऊन येणार आहोत. आणि नंतर आपण ते हे करा. एक मिनिट, काहीतरी इश्यू झाला वाटतं, एक मिनिट. ओके, तर काय नाही, बस ते झालंय. तर आता आपण निघू इथून आणि तुम्हाला पण दाखवतो आम्ही कसं काय सगळं घेणार आहे. तर आता अभि मोबाईल पकडेल आपल्या इथे. तर चला मग मित्रांनो.
तर खूपच जवळ झालेला कॅमेऱ्याचा सगळा. भावाक सांगले जरा कॅमेरा पकडे ना, खालसून व्हायसून हाताकडनं धरलेला. आणि आपण आता चाललोय, अर्ध्या वाटेत आलो. आणि जरा आपलं जे आपण माईक मागवलेला ऑनलाईन फ्लिपकार्टवरून, त्याची आपण अनबॉक्सिंगचा व्हिडिओ बनवला आहे, पण तो अजून टाकला नाही आहे, तो आपण टाकणार आहोत. तर त्याच्या आधी हा व्हिडिओ नक्कीच अपलोड होईल. तर त्या व्हिडिओच्या रेकॉर्डिंग जे काही झालेलं आहे तर त्याची एडिटिंग वगैरे भरपूर काही अजून गोष्टी बाकी आहेत. तर त्याच्यामध्ये हे पण काम इम्पॉर्टंट होतं म्हणून आम्ही आता निघालोय. गावी आलेलो, तर मग आता इथून आता ते सगळं निपटवणार आहे, मग मुंबईला जाणार, मग ते रेकॉर्डिंग एडिट करणार. पण हा ब्लॉग आहे हा पहिला येईल नक्कीच. आणि मग हे झाल्यानंतर आपण हे करणार आहोत, डायरेक्ट मग मुंबई गाठणार आहोत. तर आता परफेक्ट व्ह्यू येतोय. मगाशी त्याने कॅमेरा धरला होता असा एकदम जवळ. केसांचा अवतार बघूच नका आमच्या. गौरूचे अवतार बघा, गौरू मस्त हिरो दिसतो आमचा, पाठी बसला. गौरू तुझा तोंड दाखव. गौरू सुपरमॅन, गौरूच्या चड्ड्यात घाल. ए गौरू बोल मारे काहीतरी. तो काय बोलणार नाही, आपणच बोलतो सगळे. बघा गौरू माईक देऊ काय? समोरतून गाडी येतात, त्यामुळे आपण काय जास्त मस्ती नाही करतो. ते पण असेल ते गाडी तिकडे रस्त्यावर लक्ष, आपला पक्ष रस्त्यावर लक्ष. इकडे मॅच आहेत, मॅच चालू आहे बघा.
धावा पूर्ण. धावाच्या प्रयत्नात तिन्ही धावा पूर्ण. धावसंख्या 0 बॉल.
आम्ही मॅच
धावसंख्या झाली ती 8.
इकडे गावचे मॅच चालू आहे बघा सगळे. आम्ही तुम्हाला नंतर नक्कीच दाखवू या मॅच वगैरे. आता आपण जरा आपलं जे काम आहे ते पहिलं आपण काम निपटवूया आणि मग आपण हे करू, मॅच बघायला येऊ इकडे. कारण आता अर्थ नाही या गोष्टीचा, कारण आपण आपलं जे काम करण्यासाठी, आपण जे मेन काम करण्यासाठी आलोय ते आपण परत पहिलं करणार आहोत. यांचं मागे काय चाललंय ते चालू द्या, कारण त्यांना काय शाळा कॉलेज आणि हे सगळं गेम वगैरे चालतं, पण आपल्याला परत उद्या लगेच निघायचं पण आहे मुंबईला जायला. सो ऊन भरपूर आहे, काळा नक्कीच होणार आहे. जेवढा गोरा होतो त्याच्या दुप्पट काळा होणार आहे. चला आता ही मध्येच जी शूटिंग चालू केलेली होती ती आपण डायरेक्ट दुकानाकडे थांबवूया. त्याचा मोबाईल धरून धरून हात दुखायला लागला होता.
थांब चढायला.
तर मित्रांनो आता आम्ही पण पोहोचलोय, ठीक आहे. तर जे काही सामान असेल ते आता आपण घेणार आहोत. कपड्यांवर लक्ष देऊ नका, कारण कपड्यांचे खूप बदल कसे असतात. तर ते पाईप होते ते त्यावेळीचे, ते हे पिशवी दे. ते मागे बघा आता बंडल घेऊन गेलेला आहे काळ्या पाईपाचा. त्याचा ह्या पाईपाचा एक कनेक्टर द्या,
ह्या पाईप कनेक्टर लागतच नाही.
तोच म्हणून तो विचार केलेला आहे. मग ते काय करायचं,
PVCचं पाईप काय जण नेतात आणि त्याच्यावर चढवतात गरम, पण त्या काय खराच नाही. लोखंडी काहीतरी गावला तर बघा, आहे माझ्याकडे लोखंडा काय.
तो ह्या नाही लागणार, तो कसलो आहे तो.
जॉईंट मार्कर
हे लागेल
त्याच्यातलं मोठ्यातलं दाखवा.
फोटो ह्याच्यात जाऊच नाही. पाईप गेलो तर पाय
हो APVC मध्ये पाईप हा APVC मध्ये ना त्याच्यापेक्षा जरा बारीक पाईप.
माझ्या मते तो लागतो तो बघ.
आणि त्याच्यापेक्षा मोठी साईजच्या असतात तर?
तो नाही, तो तो बघा, तो थ्रेड वाला आहे की वाटे नाही तो तो हा आहे तो.
तिथे पाय जाऊच नाही.
दुसऱ्या वाटेन लागत काय ते दुसऱ्या वाटेन?
त्याच्यात
नाही नाही मी काय म्हणतोय,
ते थ्रेड वाटेन लागत काय? क्लिप लावून मग रवतो.
नाही नाही मी काय म्हणतोय, त्याच्यात मोठी साईज येतात काय जरा दाखवा.
येत आहे ह्याच्यावर.
ती कडवून घालव घातला तर बरा होत ना भुतूर.
ही बघा, ही निळीवाली ना.
ही नाही, ही ही त्याच्यापेक्षा ही
हा.
या पाईपाचा पण घेऊचो असा. लिहून आणताना बघा कसं आहे ना. <laughs> करू लिवची पद्धत बघायची हा.
त्या चांगला बघा.
<laughs>
म्हणजे जातले कडवून घाले.
का फुटबॉल
नाही.
जातलो कडवून जातो.
मोठा होता.
तो जातलो मोठं पाईप कडवून जातलो. चढतो कडव येत.
काळा काढला.
या घेवचा लागतला मग. ह्याच्यात लागता कडवला तर घुसत.
कडवल्याशिवाय नाही जात नाही कडवलं.
या किती का?
ते 25 रुपये.
एक ना? एक बस झाला ना?
दोन लागले.
दोन लागतले.
दोन्ही.
नाही तर दाखवा जरा या.
ह्याचा आता आरपार जात.
ह्याचा ना ठेवून दे.
क्लिप हव्यात गोलवाले ते.
आणि तो 1 इंचीचो ह्याचो PVC pipe
PVC pipe किती आहे?
कसो हा एक पाईप?
एक तो 180 रुपये 1 इंच.
खैताडे आहेत काय?
होय तरी चालेल.
आपल्या घ्या लावतो ना.
हे बघा.
इलय हा इलय. ब्लॉगिंग कसं करतात बघला.
पूर्ण माल.
<laughs> कोण तो? ह्या आमका ह्या लावचा त्याका होल करून.
हा हा. ते कधी हे मिळतात की 1.5 इंचाचं बघा.
ते 1.5 इंच, 1.5 इंचाचा पाहिजे, 1.5 इंचाचो.
त्याका बुता मिळतात ना, ह्या मिळतली ना आता.
लय मोठा
रबर भेटतले रबर. ह्यो ह्याच्यापेक्षा मोठं येतं काय?
1.25 इंचाचा तो बघा.
हा.
येतो
तो बरोबर.
हे दाखवा. ह्यो एक पाईप कसा? 180.
तो 240 रुपये.
एक.
अवी हे बघ.
इतक्या आत घालायचा ना, सबूत असताना ना त्याच्यापर्यंत बरोबर लागतं ना इथपर्यंत.
थोडासा ना. हा. नाही नाही, दोन थ्रेड तरी जाऊया बस.
एक एक थ्रेड येतो. काय नाही घातलं तरी.
कारण मग काय होता माहिती, पाणी परत अटकता ह्यामध्ये येल्यामुळे.
ह्याच्यापेक्षा एका होल मारूचा एक ह्या हा तुमच्याकडे काय पकड दाखव तर आपल्या काय ते जुगाडच करतो लागतं.
नाही बोल
पाय बाहेर लोखंडी करतो त्याच्यावर.
कसं
लोखंडी करतो.
हवी हे एवढं पाईप बस होतं तो. हे एक कसं आहे हो?
म्हणजे 240
कमी करताला मग
कमी करण्यासारखे मी वाढवून काय सांगणार.
नाही ते कमी. आता त्या मागच्या वेळेचा पण पाईप घेऊन गेले तुमच्याकडचं.
हो नेला आणि अजून नेता ह्याच्या पुढे नेताला तुम्ही काय व्यवहारात काय असा विचार काय का ना भुतूर भुतूर म्हणतं
लोखंडी हवी. ऍक्च्युली दोन लागायचे नाही आपल्या.
लोखंडी हा हया
कमी होतं कमी द्यायचं खयचे ते मोठे मोठे होतले
मोठे.
अगं हे बरोबर
बांधून घेऊ.
ते आम्ही घेतो.
मी मग बारकं वाटतं.
काय नाही, कंटिन्यू जोडायचा, कंटिन्यू जोडायचा मग बरोबर होतो.
ते सांगते जास्त होत.
ह्यो ना ह्यो तेका जोडलंच ना तो पुढे जातलो टाकीकडनं, समजलं? पण टाकी जवळ घेवची लागतली, समजलं? तुका दाखव हवी. हे बघ हे दोन पाईप ठीक आहे, येते मी. हवी त्यांका बाकीचा दाखव त्यांका. हवी हे बघ भरपूर होतलो.
आपल्याला लांब आहे.
अरे हो, पण ह्यो आधी हे माका असं वाटतंय ओके.
तीन तरी लागतो 15 फुटात दोन.
इतक्या लांब लावलं 15 फुट.
एक घे माझ्या त्याच्यात वर बसला. हो.
240 आणि एक सांगलं आणि इंटू 3 करायचं 720 रुपये होतले. ठीक आहे. आणि आपल्या काय घेऊचा ते टी पण घेऊच्यात ना. आधी हे नीट ठेव पाईप, आधी आपण बघूया. हा
एक पिन घेऊची तीन तीन तीन.
इथून सगळा पुरा या.
हो, पुरा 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 तो आता गेलेलो आहे.
टी साधो PVC pipe आणि मग एका टी घेऊचो लागतं ना.
नाही ठीक असतं ना दोन वाटे लावते.
एका नसता,
PVC नाही.
एका नाही, PVC नाही. हा, याच्या मापाचं भेटू शकता. तू बोलतोस तर पण बरोबर, त्या मापाचं भेटू शकता. थोडं यांच्याकडे पण पाईपाचं भेट याचं किसानचं ड्रिपचं बघ, ड्रिपचं. हो.
तो नाही,
नाही नाही, ठिबक सिंचनाचं म्हणताय.
नाही. ठिबक सिंचन नको तो नाही. ठिबक सिंचनचं नाही.
तर मित्रांनो, व्हिडिओ मोठा होणार होता म्हणून इथेच एंड केला आहे. सेकंड पार्ट लवकरच येईल. तर कीप वॉचिंग, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. अजून आपल्या मित्रांपर्यंत, फॅमिलीमध्ये शेअर करा व्हिडिओ. आणि सेकंड पार्ट हा लवकरच येईल. चलो फिर, बाय बाय.